शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या डाळिंब पिकावरच्या बागेवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, 2016पासून गायकवाड साहेबांनी ऊसाची शेती, कांद्याची शेती असेल, डाळिंबाची शेती असेल, एकदम उत्कृष्ट लेवलला त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल केरनची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचे उत्पादन तयार केलेलं आहे. तर सोमनाथ सर, नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा, आता ही जी बाग पाहतोय, किती दिवसाची बरं, आज किती महिने झाली?
24 सप्टेंबर आपण इथरेला मारलं होतं.
24 सप्टेंबर 2024ला इथून मारलं होतं. आज तारीख आहे 2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी
2025, म्हणजे आज जवळजवळ 4 महिने आणि 8 दिवस झालेले आहे.
8 दिवसाचे प्लॉट.
पाहू शकताय, हे तुम्ही दाखवू शकताय. तर हे अशा पद्धतीत हे सेटिंग जी आहे, हे सप्टेंबर ऑक्टोबरचं सेटिंग आहे.
एप्रिलला सेटिंग थोडा प्रॉब्लेम असतो, पण आपल्या इथं सेटिंग खूप छान प्रकारे झाली.
तर हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. सोमनाथ सर, हे जे सेटिंग झालेलं आहे, ह्या सेटिंगच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात?
हो, 100% सर समाधानी. सेटिंग खूप छान प्रकारे झाले.
ओके. तर यावर्षी उन्हापासून याचा बचाव होण्यासाठी आपण क्रॉप कोर पण केलेला आहे.
क्रॉप कोर पण.
बरोबर आहे?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे आता आपण पाहिलं, हे फळांची जर संख्या बघितली सर, तर किती असू शकते बरं?
संख्या तरी एक 70-80 पर्यंत असेल.
हा, 70 80 90, 70 80 90.
70, 80, 90, 100 पण आहे.
हा, तर सप्टेंबर ऑक्टोबर छाटणी आहे आणि ही सप्टेंबर ऑक्टोबर जी काही पाणी आहे, याचं ही माल तुम्ही पाहताय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर म्हटलं तर ही जी तुम्ही जमीन तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला मातीतला बदल काय वाटतो बरं सगळ्यात महत्वाचा माती?
माती एकदम भुसभुस सर हे आपण पुढे जर पाहिलं.
सुरुवातीला ही माती आणि ही सेटिंग तुम्हाला चांगलं मिळालं आणि मुळे वगैरे?
मुळे पण चांगले, पांढरे मुळे.
हा, आणि गांडूळ निर्मिती वगैरे?
हे बघा. पांढरे मुळे बघा एकदम.
ही पाहू शकताय, ही पांढरी मुळी पहा.
हे बघा, इथं वरचे एकदम.
इथं पहा.
कुठं बघा, एकदम असं एकदम जाळ आहे वरचे एकदम.
पूर्ण पांढऱ्या मुळ्यांचं या ठिकाणी असं जाळ आपण पाहतोय, पाहायला मिळतं या ठिकाणी.
खूप जबरदस्त झालं.
हा, जबरदस्त. मुळी एक नंबर डेव्हलप आहे. हे पहा.
मुळे एकदम खतरनाक आहे.
जवळ घ्या, ही पांढरी मुळी पहा. तर पांढरी मुळीचा खूप मोठा प्रॉब्लेम असतोय, परंतु या ठिकाणी तुम्ही केरनची बॉस सोडलेला आहे, बरोबर आहे?
बॉस वापरल्यामुळे काय झालं, पांढरी मुळी चांगली झाली आणि वरती मग हे सगळं आपण वरची पाहतो तेच आहे ना, पांढरी मुळी चांगली झाली, बॉसमुळे काय झालं, खत अपटेक झाली आणि शायनिंग ग्लिजिंग एकदम वर झाली. हे जे आपण आपण पाहतो.
बरोबर आहे. म्हणजे 4 महिन्याच्या 8 दिवसात जे काही फळ आहे, याच्यामध्ये जे म्हणजे चकाकी म्हणतोय आपण, फ्रेशपणा.
चकाकी. हो.
बरोबर आहे. तर तुम्ही समाधानी आहे पूर्ण?
100%.
पाहूया, इकडे पण पहा. या ठिकाणी जर पाहिलं समजा सर, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्ही जे काय या ठिकाणी बॉसचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे, तर या ठिकाणी 2 लिटर बॉस.
कुठेही पाहिलं तरी हो. बॉस आणि रॅपिडॉन.
आणि फवारण्या काय घेतल्या बरोबर?
बॉस खालून दिलं, वरतून स्प्रेला बॉप लॅमिऑनच्या वेळोवेळी स्प्रे आपण काढायला लागते.
हा, म्हणजे सुरुवातीला तुम्ही.